ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या बेमुदत संपाला खोतवाडी ग्रामपंचायतचा जाहीर पाठिंबा. राज्यभर गेले वीस दिवस सुरू असणारा राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या बेमुदत कामबंद आंदोलनास खोतवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं पाठिंबा देत असल्याचा ठराव मंजूर करण्यात आला.
यावेळी खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या गेल्या अनेक वर्षापासून तुटपुंजा मानधनावर काम करत आहेत. त्यांना शासनाने वेतनावर घेणं आवश्यक आहे. अंगणवाडी सेविकांच्या कामाचा बोजा हा प्रचंड असून त्या बदल्यात मिळणारे मानधन हे अत्यल्प स्वरूपाचे आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना वेतनावर घेणं आवश्यक आहे. यासाठी त्यांनी पुकारलेलं आंदोलन हे रास्त व बरोबर असल्याने सरकारने याचा त्वरित विचार करून त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, असंही यावेळी अंगणवाडी सेविकांना पाठिंबा देताना मत व्यक्त केलं. यावेळी अंगणवाडी सेविका मेघा खोत यांनी ग्रामपंचायतीने आमच्या आंदोलनास पाठिंबा दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले, तर अर्चना हावळे यांनी ग्रामपंचायत सरपंच व सदस्यांचे आभार मानले. यावेळी अंगणवाडी सेविका मंगल चव्हाण, सविता शिंदे, सरिता माने, मदतनीस सावित्री चव्हाण, सुनीता खोत, महादेवी गवळी, माया चौगले, संगीता माने, ग्रामपंचायत सदस्य गजानन नलगे, ग्रामपंचायत क्लार्क नाना कांबळे यांच्यासह सदस्य उपस्थित होते.
इथं खोतवाडीमधील चार डिसेंबरपासून आम्ही संपात आहोत आणि खोतवाडी ग्रामपंचायतीने आम्हाला पाठिंबा दिला आहे आणि त्याबद्दल त्यांनी सर्व ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी पाठिंबा दिला आहे. तसेच आहार जे तयार करतात किंवा जे शिजवतात त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. नमस्कार.
एक महिना झालं जे अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा संप चालू आहे, त्या संपासाठी खोतवाडी ग्रामपंचायततर्फे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांच्यातर्फे या बेमुदत संपासाठी आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. त्याच पद्धतीनं या पाठिंब्यामध्ये त्यांच्या ज्या काही मानधनासंदर्भात ज्या मागण्या आहेत, भत्ता वगैरे ज्या संद या संदर्भात त्या मान्य शासनाने.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.